श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरामध्ये मुलांचं आजारपण असतं, मुलांची अभ्यासात पाहिजे तशी प्रगतीही होत नाही. मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही. तसेच मुलांना नोकरीमध्ये देखील अडचणी, अडथळे, संकटे येत असतात. तर ते दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरतच असते. तर या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे सर्व साहित्य टाकूनच मग आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत आपण आंघोळ करावी. तसेच घरातील जे काही बाकीचे व्यक्ती असतील, कोणी आजारी असेल किंवा घरात एखादी व्यक्ती असेल की ती खूप नकारात्मक बोलत असेल, नकारात्मकता तिच्यामध्ये भरलेली असेल, तर अशा व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तर तुम्ही या 3 वस्तू आवर्जून टाकायच्याच आहे की ज्यामुळे आपल्याला प्रभू श्री विष्णूंचा देखील आशीर्वाद मिळेल. तर आता आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे किंवा तुम्ही लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होण्यासाठी देखील आपण काही उपाय करायचे आहे. तर आपल्याला एक 5 दिव्यांचा उपाय करायचा आहे की ज्यामुळे सर्व संकटे नक्कीच दूर होतील. तर कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही दोन्हीही उपाय केले तरी पण चालेल. तुम्हाला जो सोपा वाटत असेल तो देखील उपाय तुम्ही करू शकता. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे तो सायंकाळी करायचा आहे, म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आपण प्रथम आपली जी काही देवपूजा करायची आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे किंवा तुम्हाला कोणत्याही सेवा करायच्या असतील तर त्या सेवा तुम्ही अगोदर करून घ्यायच्या आहे आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपण एक देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की आपण जो काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे पहिल्यांदा देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा आणि त्याच नंतर आपण उपाय करायचा आहे. तर आपल्याला 5 दिवे घ्यायचे आहे. मग तुम्ही 5 मातीची पंती घेतली तरी पण चालेल किंवा 5 कणकेचे दिवे देखील घेऊ शकता. कणकेचे दिवे जर घेणार असाल तर त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद देखील टाका, मग हे कणकेचे दिवे तुम्ही बनवू शकता.
तसेच त्यामध्ये मीठ नाही टाकायचं, फक्त थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील बळकट हळद करत असते. आणि जर तुम्हाला मातीची पंती घ्यायची असेल तर मातीच्या पंतीमध्ये तुम्ही हळद टाकायची आहे. आता हे 5 दिवे घेतल्यानंतर आपण यामध्ये फुलवात टाकायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण जर तुम्हाला फुलवातीचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही लांब वातीचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. मग त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. आता हे 5 दिवे आपल्याला एका ताटामध्ये प्रथम घ्यायचे आहे. दिवे आपण प्रज्वलित करायचे आहे. त्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल टाकू शकता, फक्त शुद्ध असावं. आता या दिव्यांमध्ये जर आपण मातीची पंती घेतली असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये हळद टाकायची आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक एक लवंग टाकायचा आहे. आता हे 5 दिवे आपण प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर आता हा दिवस म्हणजे पौर्णिमेचा दिवस. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण केला तर घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. त्यामुळे आपण या दिवशी तांदळाची खीर देखील बनवायची आहे. जेव्हा तुम्ही दिवे प्रज्वलित करशाल तेव्हा तुम्ही खीर देखील माता लक्ष्मीला अर्पण करावी आणि थोड्या वेळ आपल्याला ती खीर माता लक्ष्मी पुढे ठेवायची आहे. त्यानंतर आपण ही खीर घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. गुरुपौर्णिमाच नाही तर जेव्हा पण पौर्णिमा असेल तेव्हा आपण तांदळाची खीर जरूर बनवावी आणि ती माता लक्ष्मीला अर्पण करावी. आता हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपण माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचं आहे. तुम्हाला जर म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही हे महालक्ष्मी अष्टकम श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही सांगू शकता. आता आपण हे दिवे घेतले आहे, त्यामधील एक दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ ठेवायचा आहे. तुळशी मातेजवळ दिवा ठेवताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि तुळशीजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता त्यानंतर दुसरा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये किचनमध्ये जर अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर अन्नपूर्णा मातेची तुम्ही आरती करू शकता. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तिथे किचनमध्ये आपण एक दिवा ठेवायचा आहे. आता हे 2 दिवे तिथे ठेवल्यानंतर तिसरा जो काही दिवा आहे तो आपल्याला देवघरामध्येच राहून द्यायचा आहे. देवापुढेच तुम्ही हा दिवा ठेवा. आपण देवघरामध्ये ऑलरेडी एक दिवा प्रज्वलित केलेला आहे, तो एक आणि हा दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता जे काही 2 दिवे आहेत ते 2 दिवे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहे. म्हणजे दरवाजाच्या दोन्ही साईडने आपण 2 दिवे ठेवायचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही असा उपाय केला तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. आपण माता लक्ष्मीच्या आगमनासाठी हे 2 दिवे ठेवायचे आहे.
असे म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते. तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही हे 2 दिवे घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जरूर प्रज्वलित करावे. कमीत कमी ते दिवे रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहतील याची काळजी घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला असे शक्य नसेल तर कमीत कमी आपली देवपूजा झाल्यानंतर अर्धा तास तरी ते दिवे प्रज्वलित ठेवायचे आहे. आता हे झाल्यानंतर आपण संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू देखील जाळायची आहे. आपल्या घरामधील नजरबाधा, इडापिडा दूर होण्यासाठी किंवा मुलांना कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर करण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर आपण 2 लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठलेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपण घ्यायचे आहे. आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. तसेच आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. साधा कापूर घेण्याऐवजी भीमसेनी कापूरच घ्या, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. आता हे 2 कापराच्या वड्या एका पंतीमध्ये टाकायच्या आहे आणि त्यामध्ये हे 2 लवंग टाकायचे आहे. याचा जाळ करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये ही जी काही पंती आहे ती घेऊन फिरायचं आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये. आणि आपण जेव्हा ही पंती आपल्या हातामध्ये असते तेव्हा आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि हा जो काही दूर शांत होईल तेव्हा आपण ही पंती देवापुढेच ठेवायची आहे. नंतर त्यामध्ये जर लवंग अर्धे असतील तर ते लवंग दुसऱ्या दिवशी तुम्ही कचऱ्यामध्ये टाकू शकता किंवा अगदी निर्माल्यामध्ये टाकले तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला